अरे तुम भी देखो आंखों से,
हम भी आएंगे लाखों से.
जय भीम.
जय भीम. पाच. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आपला मोनू आणि तुम्हाला माहितीच आहे आपण आज कुठे चाललोय. आज नवीन वर्षाची सुरुवात आपण पाचशे शूरवीरांना सलामी देऊन करणार आहे. तर आम्ही तिकडे चाललोय भीमा कोरेगावला. तर अं, माझी मित्र कंपनी सगळी, तर आम्ही निघालोय. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, तिथं पोहोचलोय मी तुम्हाला सगळं काही दाखवतो. तर चलो.
भीम हक से बोलो जय भीम. अरे तुम भी देखो आंखों से,
हम भी आएंगे लाखों से.
जय भीम.
जय भीम. बोल ना.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक.
चल रे, बस आहे तिकडे बस. भाऊ बसलेला आहे गाडीत.
खरं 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 चालू आहे का?
मग
स्टँड आहे ब्रो. सॉरी भाऊ.
ए भाई, इतनी खुशी.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
गोला असती. उतरलो आम्ही. मामा धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही बघा पब्लिक. थोडंच अंतर राहील आता. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. कशी पब्लिक.
असा विषय, फुल गर्दी जोमात. त्याला नाही उतरायचं.
अभिवादन करा आणि पुढे चला, चला पटकन. अभिवादन करणारे अभिवादन, अभिवादन झाल्यानंतर पुढे सरका. पाठीमागे अनुयायी लाईन मध्ये थांबलेले आहेत, पुढे सरका, पुढे सरका. अभिवादन लवकर होत आहे.
न पाच.
अभिवादन लवकर होत आहे.
चल पुढं.
अभिवादनाकरिता थांबून आहे. अभिवादन लवकर होत आहे. खाली उतरा. बॅरिकेडवरचे अनुयायी खाली उतरा.
कसा विषय, गर्दी कशी, पब्लिक गर्दी.
एकच नंबर, नाद नाही करायचा, एक नंबर.
सुंदरी खरंच तू सुंदरी.
हे काय बघू शकता तुम्ही इथून पब्लिक.
नमस्कार पब्लिक, आम्ही आता जेवायला चाललोय. कोणचा वाडा आहे? पाटील वाडा.
यो
इथं जेवणार आम्ही, मग घरी जाऊन झोपून घेणार. संपला विषय. आज लय थकलो आम्ही.
माझ्यासोबत कमवाल, कारण यमराज माझा मित्र.
भीमा कोरेगावला गेलो होतो, आता डायरेक्ट जेवण करायला आलो.
क्वालिटी.
क्वालिटी लाईक करा.
sambata भाऊची पब्लिक आहे सगळी. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि भाऊला सगळ्यात सबस्क्राईब मिळू फॉलो करा, मिळू द्या निखिल भाऊला.
सबस्क्राईब मिळून द्या.
आमचा ब्रो ब्रोला जाऊ द्या.
जेवण केलं तुम्ही बघितलं असेल, पाटीलवाड्याला आलो होतो जेवायला, पाटीलवाडा. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू केला असेल, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि खूप खूप प्रेम द्या. चलो बाय बाय.